फोटो व्हिडिओ ट्रेंड फॉलो करत आहे तर वेळीच व्हा अलर्ट सायबर तज्ज्ञांचा इशारा सध्या सोशल मीडियावर आहे गुगल जेमिनीचा नॅनो बनाना ए आय साडी ट्रेंड सध्या सोशल मीडियावर हा ट्रेंड तूफान व्हायरल होतो आहे यूजर्स आपल्या साध्या फोटोंना नाईंटीज बॉलीवूड स्टाईल साडी लूक देत आहेत शिफॉन साड्या आणि गोल्डन लाईटिंगसह स्टायलिश फोटो जनरेट करत आहेत हा ट्रेंड मजेदार जरी वाटत असला तरी यामुळे आपले प्रायवसी धोकेही वाढले आहेत त्यामुळे वेळीच सावध व्हा असे आवाहन धुळ्यातील सायबर तज्ज्ञ ॲडव्होकेट चैतन्य भंडारी यांनी केले आहे गुगल जेमिनी बनाना थ्री डी स्टाईल ट्रेंड सोशल मीडियावर व्हायरल होत आहे परंतु सायबर तज्ज्ञांनी वैयक्तिक फोटो अपलोड करण्याच्या जोखमीबद्दल इशारा दिला आहे की चेहऱ्याच्या प्रतिमांचा गैरवापर होऊ शकतो ज्यामुळे ओळख चोरी आणि फसवणुकीची शक्यता वाढते त्यामुळे ह्या ट्रेंडपासून सावध रहा आणि आपले वैयक्तिक फोटो सोशल मीडियावर शेअर करू नका असा सल्ला सायबर तज्ज्ञ ॲडव्होकेट चैतन्य भंडारी यांनी यावेळेस दिला आहे yes, येस तर काय सांगाल की सध्या माध्यमातून अनेक ट्रेंड सध्या सोशल मीडियावर सुरू आहे आपण सांगायला गेलं तर लोक स्वतःहून स्वतःची मस्करी करून घेतात कारण तुम्ही जे डी मॉडेल्स जे एआय रिसेंट ट्रेंड तुम्ही बघत असाल तुम्ही गुगल जिमिनी चॅट जीपीटी हे जे ऍप्लिकेशन्स असतात त्यांना स्वतःहून तुम्ही परमिशन्स देतात तुम्ही फोटो अपलोड केल्यानंतर प्रॉम्प्ट करतात प्रॉम्प्ट म्हणजे ते तुमचं ऍज इट इज इमेज एक थ्री डी मॉडेल मध्ये बनतं जस्ट ते आवडतं लोक टाकतायत म्हणून मी पण टाकतो सेलिब्रिटीज टाकतायत आहेत पॉलिटिशियन्स अपलोड करत पण तुम्ही अपलोड करण्या अगोदर हा विचार करतात का की तुम्ही स्वतःहून तुमचे बायोमेट्रिक फिंगरप्रिंट्स तुमच्या पूर्ण बॉडीचं ऍक्सेस एक थर्ड पार्टी ऍप्लिकेशन ज्या व्यक्तीला आपण ओळखत नाही त्यांना स्वतःहून स्वतःच्या बॉडीचं इन्फॉर्मेशन आपण त्यांना देतोय प्लस असे फोटोज अपलोड करताना आपले फेशियल एक्सप्रेशन्स आई स्कॅन्स याच्यामधून मॉर्फिंगच्या केसेस जास्त वाढतील प्लस डीप फेक सारख्या केसेस अजून वाढतील जे आता अजून एक नवीन हे झालेलं आहे की आ, महिला सुद्धा अपलोड करतायत म्हणजे मध्ये जी महिला कशी दिसायची फुलं लावून साडीमध्ये केस उघडे असणार आहेत प्लस कपल लोक देखील अपलोड करतायत म्हणजे हळूहळू आपल्याला सर्व गोष्टी माहीत असून देखील आपण आपल्यासोबत फ्रॉड करून घेतोय आपल्या गोष्टी आपल्या पर्सनल डिटेल्स आपल्या बॉडीवर किती मार्क्स आहे आपले फिंगर प्रिंट्स कसे आहेत आपले आपण दिसतो कसे म्हणजे स्वतःहून आपण अपलोड करतोय ह्या गोष्टी म्हणून लोकांना एकच आवाहन करेल की कृपया करून अशा ऍप्सला आपली खाजगी माहिती देऊ नका कारण जेव्हा तुम्ही ऍप्स डाउनलोड करता ते स्वतःहून तुमचे परमिशन्स घेतात तुमचे कॉन्टॅक्ट व्हिडिओ डिटेल्स फोटो डिटेल्स तुमच्या फोनमधली संपूर्ण माहिती घेतात तर ट्रेंडच्या नादी लागू नका स्वतः एक ट्रेंड बना कारण ट्रेंडच्या मागे लागून तुम्ही स्वतःहून स्वतःची माहिती देताय. लोकनायक न्यूज